ब्रेकनंतर बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये तरुणाला कारने जोरदार धडक दिली आहे. अपघातामध्ये तरुण जखमी झालाय. कोल्हापुरातील उंचगाव गावातील ही घटना आहे. घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. गांधीनगर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. कोल्हापूरमधली बातमी आपण पाहतोय. कोल्हापूरला कारनं जोरदार धडक दिली आहे. अपघातामध्ये तरुण जखमी झालाय. कोल्हापुरातील उंचगाव गावातली ही घटना आहे. अपघाताचा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गांधीनगर पोलिसांकडून या घटनेसंदर्भात अधिक तपास सुरू आहे. विशाल पुजारी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. विशाल, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
तृप्ती, कोल्हापुरात गेल्या 2 दिवसांपूर्वी हा अपघात झाल्याची सध्या एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे. या अपघाताचं एक सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आल्यानंतर या अपघाताची माहिती मिळाली. खरं तर या गंभीर गंभीर अपघाताची पोलिसांनी अद्यापही दखल घेतली नसल्याची एक माहिती देखील मिळालेली आहे. कोणताही गुन्हा अद्याप या प्रकरणाशी संबंधित दाखल झालेला नाही. कोल्हापुरात शहराजवळच्या उचगाव गावात एका कंपनी समोर, एका इंडस्ट्री समोर ही घटना घडली आणि या इंडस्ट्रीच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा जो अपघात आहे तो अपघात कैद झाला आहे. एका तरुणाला एका चार चाकीनं अक्षरशः फुटबॉल सारखी धडक दिल्याचं सध्या या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. यातला तरुण जो आहे तो सध्या जखमी असल्याची देखील एक माहिती आहे. त्या मात्र या संपूर्ण परिसराचा जो गांधीनगर पोलीस हद्द जी आहे ती त्या गांधीनगर पोलिसांनी अद्याप याबाबत कोणतीही गुन्हा दाखल केल्याची सध्या माहिती नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनावर सुद्धा एक सध्या हा जो संपूर्ण तपासाचा जो भाग आहे तो सध्या सुरुवात झालेला आहे. तृप्ती.
विशाल, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.